हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम। तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः। हे कौंतेय, युद्धामध्ये तू शत्रूकडून मारला गेलास तर तुला स्वर्गाची प्राप्ती होईल अथवा तुला विजय प्राप्त झाला तर पृथ्वीचे राज्य भोगशील. म्हणून तू दृढ निश्चयाने युद्धासाठी उभा राहा. ना तरी रणी एथ झुंजता वेचले जीवित, तरी स्वर्ग सुख अनकळित पावसील. अथवा या रणांगणामध्ये तू शत्रूशी झुंज देताना तुझे प्राण खर्ची पडले तर तुला विनासायास स्वर्गसुख प्राप्त होईल. म्हणोनी ये गोठी विचारू न करी किरीटी, आता धनुष्य घेऊनी उठी झुंज वेगी. म्हणून हे अर्जुना, युद्ध करावे अथवा करू नये या गोष्टीचा विचार करत बसू नकोस, तर उठ, हातात धनुष्य घेऊन लवकर युद्धास सुरुवात कर. देखे स्वधर्मू हा आचरता, दोषू नाशे असता, तुझ भ्रांती हे कवण चित्ता पातकांची. असे पहा की या स्वधर्माचे आचरण केले असता सर्व पातके नाश पावतात. असे असताना युद्धामुळे पातक निर्माण होईल हा भ्रम तुझ्या चित्तात कसा निर्माण झाला? सांगे प्लव्यांची काय बुडीजे, का मार्गी जाता आडळीजे, परी विपाये चालो नेणीजे, तरी तेही घडे. तूच सांग अर्जुना, नावेत बसून जाणारा कधी बुडेल का? किंवा सुयोग्य मार्गाने जात असताना कोणास ठेच लागेल का? परंतु कदाचित व्यवस्थित चालता येत नसेल तर ते पण घडेल.